हॉटेलचं नाव तुळजाई आणि भाजी आहेच जबर येते
हा हा आई साहेब, आई साहेब मसाला आहे. हा बरोबर, आई साहेब मसाला एक नंबर. अहो, महाराष्ट्रात फेमस आहे.
एक नंबर आहे.
नाव आहे विशेष क्वालिटी.
विशेष खोल आहे कॉलेज.
इथं तर हॉटेल तुळजाईला आहे स्पेशल डहाराला.
हा ते वाबळे हॉस्पिटल आपला मसाला आहे कॅन्टीनला तिथं पण त्यांना दी चॉकलेट आहे.
हा हा. टपरी टपरी.
चला. भाऊचं वटी भरण झालं, पोरं घरी सोडून आलोय. हा
काय ते म्हणा.
चल तर काय म्हणते या
एवढं मोठं आणलंय, कोण खायचं ह्याला? तीन पुढे पहिलं केलेलं किलोच उडा नाही तेवढं.
दाखव काय आहे, काय आहे शिल्लक.
देऊन द्या दुकानदाराला महागारी.
ही काय लय वय तबा.
तुम्ही तर जास्त तरी खाता का? कोणी खातं का आपल्या घरात दिवाळीचं?
हा लय वय हे. हा ही लय आहे.
नका काढू बाई, मला माहित घालाय ठेवायचं.
एकदा चिवडा केला एका दिवसात पोरं खात्यान सारे.
हाय तेच उडा ना, आज तेच उडा ना, लेकरं खायना आणि तुम्ही खायना, कशाला करायचं?
कुठे या
कुठं आपल्यात कुणालाच आवडत नाही दिवाळीचं, मला पण नाही आवडत.
त्याला
उगं करायचं म्हणून केलं होतं. ते देऊ ना दुकानदाराला महागारी.
कसं व्हायचं माघार तूच जायचं आणि देऊन यायचं.
तुम्ही आणलं, मी म्हणलं होतं थोडंच भरा.
सोन्या कसं करायचं रे तुझ्या बहिणीला बघ. हा
ते हात दिवाळीचं खाल्लं की हातपाय गळतात माझं तर.
ते मला सांग नको, तिथं एक बिहार तर पंक्चर काढतो त्याला जाऊन सांग.
लय बघत मला काहीच करू वाटेना.
काय तवा काय तवा
ते कडधान्य आहे, बाकीचं ठेवलं की जिकडं तिकडं.
अवघड आहे बाबा. सर ते असलं बायकोचं बघितलं का? आणि शनिवार दिवशी आम्ही आज शनीला गेलो, मारुतीला गेलो, स्वामी समर्थांना गेलो, रोटीची माळ घातली, दर्शन वगैरे झालं.
ते म्हणलं पण नाही याचं
चला म्हणलं असंच आज जिथं आपला आयसाई मसाला जे हॉटेल आहे तिथं जेवण करायला यावं, फ्रेंडचं आहे. तर आल्यानंतर तर आपण नॉनव्हेज खात नाही, आज व्हेज असतं या. तर व्हेज घेतली त्यांची राजवाडा अशी भाजी आहे स्पेशल, आणि इकडं कांदा लिंबू वगैरे आणि ह्यांच्यासाठी चपाती घेतली.
चांगलं लागते आहे ना हो? चांगलं लागते
तर चालू आहे बा जेवण.
चपाती वर चांगली लागते.
खा की मग चपाती मागू की अजून काय पाहिजे ते. हे मसाला पापड आहे बरं का, जेवणा अगोदर घेते ते खा.
मी कसे बसले
मसाला पापड खाल्लं होतं नव्हतं कधी? कधी असलं ग अगं असलं
घरी? नाही घरी जरा
थोडा ठीक आहे.
नहीं नहीं, कुछ प्रॉब्लम नहीं. भाजी कौन सा है?
प- पनीर राजवाडी.
खाली बस.
कौन सी का ना?
पनीर राजवाडी.
पनीर स्पेशल आहे का तुमच्या हॉटेलचे?
Special hotel.
Special.
Special.
ठीक आहे, देखताय.
खाली बस ना ग दुर्गा.
स्पेशल राजवाडी.
ए, अजून काय घ्यायचं? बाजरी भाकरी दुसरी?
काय मग?
चपाती आहे, ज्वारी भाकरी आहे.
चपाती, चपाती पण आण. हा, अजून काय काय?
चपाती, ज्वारी भाकरी. अजून काय आहे, भाकरी आहे, तंदूर आहे.
हा, चपाती ना छोट्यांना.
ही ऐक नाही कशी पण कर.
दोन चपातीला.
दो चपाती.
ए प्रियंका, चल कर चालू.
हम्म. हे जा.
क्वालिटी सांगा कशी आहे.
नक्कीच.
करा चालू. यायचं जेवाय बसायचं.
भूक लागली तुला?
मग काय तर.
हॉटेल मालकाला भूक लागते का कधी?
जेवायचं आता भूक लागते, मग काय, आधी तुम्हाला खाऊ घालायला लागतं, मग जेवायचं.
<laughs> कसं आहे बघितलं हा ना.
आमचं लेटच असतं कधी पण. जेवण लेटच असतं आमचं कधी पण, सगळ्यांचं झाल्यावर.
बरं, मसाला कसं काय आपला वापरला नाही?
क्वालिटी करा.
हा,
तुम्हीच बघाय पाहिजे.
क्वालिटी आहे ना?
क्वालिटी आहे.
मस्त आहे ना?
मग काय.
स्पेशल ती नॉन व्हेजसाठी वापरतो का?
स्पेशल नॉनव्हेज डवारा स्पेशल मटन चिकन एक नंबर.
हा ना. आपण बघू की
आई साहेब मसाला.
<laughs> आता जाताना जाताना बघू की आपण.
खरंच क्वालिटी आहे. हां, खरंच क्वालिटी आई साहेब मसाला, खरंच नाव आहे.
नुसतं भाजी दाखव, भाजी भाजी दाखवू आपण,
हम्म. तरी दाखवू की.
तरी दाखवू आपण. बाटोल्या तुला काय पाहिजे? दुसरी भाजी घ्यायची का कुठले का?
चपाती आणि पनीर खाते.
हो, चपाती आली बाळा इकडं. चपाती पोरांना
त्यांनी भात केलं खायचं.
दुगे मग चपाती घे की बाळा.
खा की चपाती.
त्याचं पोट भरलं.
माझी पोट नाही भरला.
आता आता भरलं म्हणलं की.
खा की चपाती, खा की.
येतंय येतंय, अजून येतंय खाय. मग काय पाहिजे तुला?
मला भात पाहिजे.
एक दाल तडका, दाल तडका आणि राईस.
भात पाहिजे ना?
घे खा.
ओके.
दीदीकडं हे घे तुला.
धर तुला घेते.
हा,
थांब, पप्पा घेते ते, धर तुला. हम्म.
नाही नाही.
मग कशात देऊ? त्यात घे की, ह्यात हे घे साईडला पप्पाच्या ताटात घे.
हे घे प्रियंका, चल. इकडं आहे बर्थडे हॉल. हा, बर्थडे हॉल आहे नाही?
हम्म. बर्थडे हॉल.
बर्थडे हॉल आहे, मस्त केलाय. बर्थडे हॉल केला मित्राने, बघितलं इकडं. इकडं संध्याकाळ फुल गर्दी असं ना?
हा, संध्याकाळी गर्दी असते.
जबर आहे भाऊ. इकडं काय?
खाली बैठक आहे, खालची बैठक.
हे खालची बैठक.
कस्टमर चालू झाले.
हा, कस्टमर चालू झालं.
व्हिडिओ
हे काय
काढा व्हिडिओ, मस्त आला.
किचन, पाठीमाग समजा सामान किचन स्वयंपाकाचं, बाया वगैरे हे ते.
हा
भाजी फिजी केलेली आहे का?
हा.
आपल्या मसाले भाजी केलेली आहे का?
मसाले भाजी आहे की गिरण चालू आहे भाकरी करायचं.
हा, इकडं चुलीवरच्या भाकरी. हा, विशेष खोल्या गाड्या.
हा, काय चुल झालं की बंद आहे.
हो, हे ना, ही हे कुठल्या मसाल्याची भाजी?
हा, हे सोपं आहे. तुळजाई.
हॉटेलचं नाव तुळजाई आणि भाजी आहेच जबर येते इकडं.
हा, आई साहेब, आई साहेब मसाला आहे.
विषय असे तर
तरी आले तर.
खाल्ल्यावरच कळल. तरी तर आलेली आहे.
टेस्ट आहे ना, पब्लिक कसं म्हणताय?
टेस्टेड आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? हा विशेष खोल.
खाल्ल्यावर कळल परत खाल्ल्यावर.
आणि तिकडं मिठाचं
तुम्ही हे मिठाचं सूप हा.
सो ओके झालं कस्टमरचं आता.
हम्म?
हम्म, चल.
वाव, इकडं पातीला शिजतंय बघा. ह्यात कसले रे
पाणी कापाय ठेवलं इथे.
कुठलं हटलं? तुळजाई, तुळजाई हॉटेल आहे बघा ही, एकदम इंदापूर ते बारामती मेन हवे या टोटली. इकडे जातो इंदापूर, इकडे बारामती.
बारामती इंदापूर रोड, कुणाल पेट्रोल पंपा शेजारी.
असा हा बघितलं का, असा मेन हवे या, असा हा बोर्ड बघितलं ना.
मी दाखवू सर. बरं.
स्पेशल जेवण. हा हे काय इकडं आहेच की तुळजाई बघा. राम गाडगे गोडगे, अभिजित गोडगे, तुळजाई प्युअर बोकडाचा डवारा थाळी आहे इकडं. तर ह्या तुम्हाला सांगतो ह्यासाठी
बारामती इंदापूर रोड, कुणाल पेट्रोल पंपा शेजारी. यावाच लागतं हॉटेल.
हा तर यावंच लागतंय ह्या हॉटेलसाठी. तुम्हाला सांगतो आपण दिलाय आई साहेब मसाला, तर कस्टमर तर रिझल्ट एक नंबर आहे, काय विषय नाही, बरोबर.
हा, तुला थोडा ऍड पान आणू का?
पान नाही तसलं काहीच खात नाही पहिल्यापासूनच.
खाऊ ठीक आत नाही पण.
मागायला
हम्म,
हा.
काय पण मागायला लागली.
साधं नाही कसलं. तर आज आम्ही तुम्हाला सांगतो जाणार आहे रील बनवण्यासाठी बाहेर. कुठं जाणार आहे? एका जंगलात जाणार आहे. प्रियंका यायचं का जंगलात?
खरं का खोटं?
रील बाहेर जायचं म्हणलं की जीव नुसतं खालीवर हेच होतं तुझं.
खरं का खोटं जाणार आहे म्हणूनच म्हणते या.
हा
खरं जाणार का खोटं?
जायचंय रील बनवा. हॉटेलची एक ॲड घेतली या आस्वाद
तुम्ही देता, तुम्ही कधी घेता? तुम्हाला आल्यावर तुम्ही देता भाऊजींना, तुम्ही करायचा वेळ.
घे घेतली या पांड्याने अकरा हजार, मी सात हजार घेतलं, दोन बनवायच्यात.
त्या त्या दिवशी फोन आलता ते.
हा तेच त्याच हॉटेलची ॲड बनवाय जायची आपल्याला.
आज कुठं दिवस
आव हा
नाही भेट भाऊजींना देतात. त्यांना कंटाळा येतो जायचा कुठं. मग भाऊजींना लावते, तिकडे जा तिकडे जा. भाऊजी जातात.
काय?